तीसुद्धा स्वप्न बघणारी होती. लग्न झालं, संसार सुरू झाला. काही वर्षं ठीक होती. पण हळूहळू तो दारूच्या आहारी गेला. सुरुवातीला ती समजवायची, रडायची, भांडायची. पण मग समजलं, दारू त्याची पहिली बायको झाली आहे. रोज रात्री उशिरा घरी येणं, गोंधळ घालणं, शिव्याशाप देणं. तिचं जगणं नरक झालं. तरी ती घर सांभाळायची. मुलांना शाळेत पाठवायची. स्वतःचे दुःख स्वतःच लपवायची. समाजात तिला दोष, अपमान आणि सहानुभूती मिळायची, पण मदत नाही. तरीही ती थांबली. घर घर मोडू नये म्हणून, मुलांना वाचवण्यासाठी. कधी कधी तिच्या मनातही विचार यायचा, का सहन करतेय मी? पण पुन्हा तीच मायाळू हृदयाने तिला परत तिथेच नेऊन ठेवी. कधी कधी तिला आशा वाटायची, कदाचित तो बदलेल. पण ती आशा किती वेळा मेली, हे तिलाही माहीत नाही. एक दिवस मात्र तिने ठरवलं, आता पुरे. मुलांसाठी, स्वतःसाठी. ती उभी राहिली. काम करायला सुरुवात केली. थोडं जगायला. दुःख मागे नसेल, पण आता तिच्या डोळ्यांत एक प्रकाश होता, स्वतःच्या अस्तित्वाचा.